हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Exuberant. Exuberantचा मराठीत अर्थ विपुल, भरघोस, चैतन्यपूर्ण, उत्साही, उत्साहपूर्ण, जोशपूर्ण, सळसळत्या रक्ताचा, जिवंत किंवा थाटामाटाचे होत आहे. Exuberantला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She gave an exuberant account of the party. दुसरा वाक्य आहे, She gave an exuberant performance. तिसरा वाक्य आहे, He is energetic and exuberant. चौथा वाक्य आहे, There are extraordinary, vivid and exuberant pictures.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.